मावळ तालुक्यातील धामणे गावात 'ग्रामदैवत श्री पद्मावती देवीच्या उत्सवानिमित्त टाळ, विना, मृदुंगाचा गजर आणि विठ्ठल नामाच्या गजरात धामणे गाव न्हावून गेले. भक्तीचा हा अवीट सोहळा सध्या धामणे गावात सुरू आहे. ग्रामदैवत श्री पद्मावती देवी उत्सवाचे या सोहळ्याला भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात संतांच्या आशीर्वादाने पद्मावती भजनी मंडळ व ग्रामस्थांच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताहामध्ये काकड आरती, विष्णू सहस्त्र नामपाठ, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, कीर्तन, हरिजागर असे धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत.
मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग, नाद नभी उधळला, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.